मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता दोघी जणांना मोदक बनवायला सांगितलेले असतात आणि त्या दोघी किचनमध्ये मोदक बनवत असतात. तर राणीची तयारी इकडे चालू असते आणि इकडे उर्मिलाची दोघी तयारी करत असतात. पण राणी आता लाटून करीत असते. तर आता जी उर्मिला आहे ती यंत्रात घालून करते. ती म्हणते की राणीला कशाचे जमते 21 पाकळ्याचे मोदक, माझेच मोदक भारी होईल. तर आता राणी इकडे येते की जी बेडरूममध्ये येते तिला इंग्रजीत ओरडत असतो, म्हणत असतो की काय गरज आहे तुला सांग बरं मला, आणि काय गं ही बॅग इथं कशाला ठेवली आहे तू, मला लागली असती तर बॅग नाही ठेवायची का, तुझी वस्ती नाही आहे, बॅग वर ठेवून द्यायची कुठंतरी. तर राणी म्हणते की आता वर कुठं ठेवायची, एवढं मोठं गरम पोकळ वासा, मला त्याच्यात कपाटसुद्धा नाही आहे, माझ्या वस्तीत तरी मला कपाट होतं कपडे वगैरे ठेवायला. तर इंग्रजीत म्हणतो की दे ना वरती ठेवून, तुला इथे खाली ठेवायची आहे का, अजिबात मला रूममध्ये राहाडा नको आहे. तर आता इंग्रजीत लगेच आता जी राणी आहे ती खुर्ची घेते आणि खुर्चीवर उभा राहून ती त्या कपाटावरती बॅग ठेवत असते आणि बॅग ठेवत असताना इंग्रजीत म्हणतो की जरा जपून ठेव, घसरली बिसरली तर मला धरावं लागेल. तर आता लगेच वरून बॅग ती वर बॅग ठेवते पण ती बॅग अलीकडेच ठेवल्या जाते आणि ती बॅग घसरते आणि डोक्यात पडायला लागते इंग्रजीतच्या. तेवढ्या ती धरते आणि इंग्रजीतला मिठी मारते. आता मिठी मारत असताना ती लगेच आता इंग्रजीतला म्हणते ओ बापरे वाच वाच. तर आता इकडं जी चिकू आहे तेवढ्या ती तिथे येते आणि त्यांचा दोघांचा फोटो काढून घेते आणि ती म्हणते की दादा आणि वहिनी एकदम भारी पोज दिली हा तुम्ही, फोटो काढून घेतला तुमच्या दोघांचा, आता काय मी डिलीट करत नसते, आता मी तुमचं हे सगळं सिक्रेट ठेवणार आहे असं म्हणते. तर आता इकडं जी मालती आहे ती म्हणत असते की तुम्ही त्या राणीला जास्त पाठीशी घालायचं नाही आहे, माझ्या इंद्राच्या संसारात तिला आणलं आहे तुम्ही ढवळढवळ करायला, पण तिला जास्त पाठीशी घालायचं नाही. हे बघा सून उर्मिला आहे घरची. तर आबा म्हणतात की हे बघा आता कोण जिंकतंय ना आपल्याला कळलंच, कोण चांगला मोदक बनतं कोण काय करतंय, आणि तुम्ही एवढं टुलोट घेऊ नका मालती असं ते म्हणतात. तर आता इकडं जी हे असते उर्मिला, तर ती उर्मिला मोदक बनवते आणि ती बनवते आणि तिचे मोदक उकडून घेते. तर आता इकडं राणी पण तिचे मोदक उकडून ठेवते आणि आता लगेच उर्मिला म्हणते की काय गं राणी, तुला जमणार नाही आहे 21 पाकळ्याचे मोकळं मोदक, कसं काय जमल तुला, त्या वस्तीमध्ये कधी तुला मोदकाचा वास तरी घ्यायला भेटला असेल का, इथं मोदक बनवता कशी येणार तुला, तुला मोदक बनवताच येणार नाही आहे. तर आता राणी मोदक काढते प्लेटीमध्ये आणि ती उर्मिला काढते. उर्मिलाचे सगळे मोदक असे तुटलेले असतात. तर ती म्हणते माझं एका मोदक चांगला नाही आले, सगळे मोदक फुटलेले आणि त्या राणीचे मोदक बघा किती मस्त आलेत. तर आता इकडं मालती आवाज देते, उर्मिला चल मोदक झाले का, देवासमोर तुझा मोदक ठेवायचा आहे. तर आता उर्मिला म्हणते देवासमोर माझा मोदक ठेवायचा आहे, पण आता माझा मोदकच सगळे फुटलेले, आता मी काय सांगू आईंना. तर आता लगेच ते काकी येते आणि ती म्हणते की तुम्हाला सांगू का, खरंच नाही जमू शकत त्या उर्मिलाला मोदक, मला माहिती नाही, मला विचारून घ्या तुम्ही, राणीच मोदक करू शकते असं म्हणते. तर आता ते उर्मिलाला बोलवून घेतात. तर उर्मिला येते, ती म्हणते की अहो आई असं तसं झालं, मम्मा असं झालं तसं झालं. तर तिला ती म्हणते की मोदक नाही झाला का तुझ्याकडून? तर ती म्हणते नाही ना. तर आता ती एवढं तिथे राणी येते आणि ती म्हणते की मोदक हे काय आणले आहेत मोदक, गणपती बाप्पाला मोदक ठेवायला, हे बघा आणले मी बनवून. तर आता लगेच ती म्हणते की कुणी बनवले हे मोदक? तर आता राणी म्हणते की आम्ही दोघींनी मिळून केले हे मोदक. तर आता मालती मनातल्या उर्मिला मनातल्या मनात म्हणते की दोघींनी का म्हणते ही? आबा म्हणतात नक्की दोघींना केले ना, का एकीनंच केले राणी तू? तर ती म्हणते की दोघींनी केले. तर ते म्हणतात की बघा असं हसवून खेळून घर राहिलं पाहिजे आपलंवालं, आणि हे बघा याच्यामुळे दोघी एकाच विचाराने राहा तुम्ही, आणि जा देवबाप्पा पुढे तुमचा मोदकाचा प्रसाद ठेवा. आणि त्या गणपतीपुढे देवाच्या मोदकाचा प्रसाद ठेवत असतात. तर आता उर्मिलाला त्या खूप राग आलेला असतो राणीचा. तर इकडं आता सगळेजण जेवायला बसतात आणि राणी सगळ्यांच्या ताटामध्ये मोदक ठेवते. चिकू म्हणते एकच नंबर मोदक झाला या, आणि ती इंग्रजीच्या ताटात ठेवायला लागते. इंग्रजीत म्हणतो नकोय मला, मी मोदक नाही खात, मला स्वीट नाही आवडत. तर चिकू आणि आबा म्हणतात की आजच्या दिवस खावं लागतं, तुला देवबाप्पाचं पाप लागेल असं चिकू म्हणते. आबा म्हणते असं नाही म्हणू चिकू, अगं बायकोने एवढ्या प्रेमाने बनवलाय ना, मग खा तू इंग्रजीत असं म्हण त्याला. तर आता तो म्हणतो की नकोय मला मोदक. तर राणी म्हणते की खाऊन तर बघा इंग्रजी सर, देवाचा प्रसाद म्हणून, आणि इंग्रजीत खातो. आणि त्याच्यात राणी म्हणते थांबा तूप टाकून देते, आणि राणी त्याच्यावरती तूप टाकून देते. तर आता लगेच मालती म्हणते तू खाणारच नाही मोदक हा. तर आता लगेच तो इंग्रजीत तो मोदक खाऊन घेतो. तर राणी म्हणते की मालतीला खूप राग येतो. मालती म्हणते आज कसं काय इंग्रजीतनी मोदक खाल्ला, माझ्या हातचा तर कधी खाल्ला नाही आहे. तर राणीला खूप आनंद होतो. बघूया पुढील भागामध्ये आता नक्की काय घडणार आहे.